जनकल्याण प्रतिष्ठान संचलित डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूल, कराड या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कराड शहरातील नामवंत उद्योजक श्रीधर रामदुर्गकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष CA Shirish Godbole sir, doctor Shrikrishna Dhage, doctor Shripad Kulkarni, Jankalyan प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष व संचालक तुकाराम चव्हाण, राजेश काळे, संतोष देशपांडे, डॉक्टर श्रीपाद कुलकर्णी, सौ स्वाती भागवत मॅडम, श्री गिरीश ताम्हणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे प्राचार्य प्रथमेश इनामदार यांनी सर्व मान्यवरांचे व पालकांचे व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून 400 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना गौरवचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभरात उत्कृष्ट काम केलेल्या कर्मचाऱ्यांचा देखील गौरवण्यात आला. यामध्ये शाळेचे प्राचार्य प्रथमेश इनामदार यांना या वर्षीचा बेस्ट एम्प्लॉई अवॉर्ड देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच बेस्ट टीचर अवॉर्ड पूर्व प्राथमिक विभागातून सुजाता उडपी तर प्राथमिक विभागातून स्नेहल पाटील यांना देण्यात आले. तसेच शाळेचे वाहन चालक सुनील भोसले यांना बेस्ट ड्रायव्हर अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. या भव्य पारितोषिक वितरण समारंभाचे नियोजन यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कराड येथे करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या सर्व पालकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी खूप सुंदर नियोजन केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या प्रवेशिका अश्विनी होळकसे मॅडम यांनी केले, तर आभार प्रथमेश इनामदार सर यांनी व्यक्त केले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
नमस्कार, मी प्रथमेश इनामदार, प्रिन्सिपल, डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूल, कराड. आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे आमच्या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे परिचित प्रमुख पाहुणे म्हणून श्रीधर रामदुर्ग सर यांना बोलावलेलं होतं. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पूर्ण झाला. त्याचबरोबर जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री शिरीषजी गोडबोले सर व सर्व संचालक हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाला बहुसंख्येनं पालकांनी उपस्थिती दाखवली आणि 400हून अधिक प्रायजेस या ठिकाणी मुलांना दिली गेली. आपल्याला माहिती आहे की जनकल्याण प्रतिष्ठान शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम करत असतं आणि त्यामध्येच नव्यानं चालू झालेलं डॉक्टर सायरस एस पूनावाला इंटरनॅशनल स्कूल हे CBSE school आज विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अकॅडमिक बरोबर कोकोलॅस्टिक स्किल देखील डेव्हलप करायला अतिशय तत्परतेनं काम करत असतं आणि त्यातूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वर्षभरामध्ये शाळेमध्ये असंख्य अशा प्रकारचे उपक्रम, ॲक्टिव्हिटी आणि कॉम्पिटिशन्स आयोजित केल्या जातात आणि त्यातूनच आजचा हा दिवस वर्षभराचा पारितोषिक वितरणाचा होता. सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला बक्षीस देताना अतिशय आनंद झाला. विद्यार्थ्यांच्या पालकांनी, संस्थेनं त्यांचं अतिशय भरभरून कौतुक केलं. शाळेचा प्राचार्य म्हणून मला या गोष्टीचा अतिशय सार्थ अभिमान आणि आनंद वाटतो की असे होतकरू विद्यार्थी आमच्या हातून घडत आहेत. या कार्यक्रमासाठी शाळेच्या स्कूल मॅनेजर सौभाग्यवती अश्विनी होनकलसे मॅडम यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. हा कार्यक्रम परिपूर्ण होण्या सर्व माझ्या स्टाफनी, शिक्षकांनी अतिशय मेहनत घेतली आणि त्या जोरावरती हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा एक आगळावेगळा दिमाखदार कार्यक्रम आज टाउन हॉल येथे संपन्न झाला. मी सर्व स्टाफचे आभार मानतो आणि सर्व उपस्थितांचे पुन्हा एकदा आभार मानतो. पुन्हा एकदा हा कार्यक्रम सहकार्य केल्याबद्दल THE NEWS LINE या वृत्तवाहिनीनं आमच्या या कार्यक्रमाची दखल घेतली आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं सहकार्य, या बातमीची दखल घेऊन सर्वांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल त्यांना देखील मी हृदयपूर्वक धन्यवाद देतो. Thank you so much.
THE NEWS LINE, अचूक, वेधक.